मूळ निवासी धर्माचा आहे. आता इथं कंदकुर्तीला आलो आहे आणि आज जे लोकसत्तामध्ये बातमी प्रकाशित झालेली आहे त्या संदर्भात ही बातमी 100% चुकीची आहे. कारण केशव सेवा प्रतिष्ठानतर्फे इथं जे भव्य दिव्य मंदिर होणार आहे आणि या स्मृती मंदिरमध्ये ज्या चांगल्या मूर्त्या होत्या, केशव बळीराम हेडगेवारची, भारतमाताची आणि केशवराज देवाची मूर्ती जी आहे ती सुरक्षितपणे ठेवण्यात आली, त्याला कुठलाही धोका झालेला नाही. आणि मुलांनी केलेली मूर्ती जी होती ती थोडंसं भग्न खंडित झाल्यामुळे त्याला झाडाखाली सुरक्षितपणे ठेवण्यात आलेला आहे आणि ते सुद्धा मूर्ती झाकून ठेवण्यात आलेली होती आणि खंडित झालेली मूर्ती ही होत नाहीत, त्यासाठी खंडित झालेली मूर्ती विधिवतपणे नदीमध्ये विसर्जित करणार आहेत. आणि ही जी बातमी आहे ती खूपच 100% चुकीची आहे. मी रवींद्र पोतगंटीवार, dharmabad निवासी, आत्ता kandkurti गावात आलो असून ह्या कंदकुर्तीमध्ये परमपूजनीय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांच्या स्मृती मंदिरच्या ठिकाणी इथं आहे उभा मी आता. इथं मागच्या 2 डिसेंबरला ह्याचं भूमिपूजन झालेलं आहे. माननीय भैयाजी जोशी आले होते आणि इथं खूप मोठी शाळा आहे, 7वीपर्यंतची शाळा इथं चालू होती, 2 मजली बिल्डिंग होती आणि स्मृती मंदिर पण होतं. हे जवळपास 16,000 स्क्वेअर फीटची जमीन काही लोकांनी दान दिली, काही लोकांकडून विकत घेतली आणि 20,000 16,000 स्क्वेअर फीटची जागामध्ये हे सगळं डिसमेंटल करून पूर्ण बांधकाम पाडलेलं आहे. आणि ह्या स्मृती मंदिरमध्ये केशव बळीराम हेडगेवारांची प्रतिमा असेल, भारत माताची प्रतिमा पुतळा असेल आणि त्यांचं केशव बळीराम हेडगेवारांचे आराध्य दैवत केशव देव जे आहेत त्यांची प्रतिमा कृष्ण मंदिरमध्ये सुरक्षित ठिकाणी भगवा कपडा टाकून त्याच्यावर धान्य टाकून सुरक्षित ठेवलेला आहे. आणि या शाळेमध्ये जे एक प्रतिमा होती, पुतळा होता, तो भंग झालेला प्रतिमा पुतळा जो आहे तो बाजूला एका ठिकाणी खंड झालेली प्रतिमा मंदिरात किंवा कुठे ठेवत नसतात, तर ती प्रतिमा कुठेतरी बाजूला ठेवली, त्याच्यावर झाकलेलं होतं. पण जाणीवपूर्वक काही लोकांनी तो पुतळ्याचा फोटो टाकून अडगळीत पडला अशी बातमी टाकली, हे चुकीची आहे. इथं स्कंद मंदिर पण कंदकुर्तीला आहे. स्कंद देवालय पासून स्कंदापासून स्कंदकुर्ती असा अपभ्रंश होत ते kandkurti ह्या गावाचं नाव पडलंय. त्या बाजूला राम मंदिर पण खूप मोठं आहे आणि ह्याच्या कंदकुर्तीच्या विकासासाठी 10 एकर जमीन पण इथं विकत घेतलेली आहे आणि 10 एकरमध्ये कौशल विकास केंद्र आणि
kandkurti येथे केशव स्मृती प्रतिष्ठानातर्फे डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांचं स्मृती मंदिर होतं, त्याला भव्य दिव्य स्वरूप देण्यासाठी जुनी बिल्डिंग पाडून आता नवीन 16,000 स्क्वेअर फीट जागेमध्ये नवीन बांधकाम चालू आहे. त्या स्मृती मंदिरामध्ये ज्या 3 मूर्ती होत्या, डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार, भारतमाता आणि त्यांचं कुलदैवत केशवराज, या तिन्ही मूर्ती अगदी सुरक्षितपणे केशव मंदिरा इथं कृष्ण मंदिरामध्ये ठेवलेल्या आहेत, एकदम झाकून वगैरे व्यवस्थित.
शाळेच्या मुलांनी जो एक सिमेंटचा पुतळा बनवला होता डॉक्टर केशव बळीराम हेडगेवारांचा, तो खंडित झाल्यामुळे, बांधकाम पाडताना खंडित झाल्यामुळे तो काही मंदिरात ठेवत नाही खंडित मूर्ती, त्याच्यामुळे तो बाजूला ठेवलेला होता. त्यालाही विधीपूर्वक आता त्याचं विसर्जन करणार आहेत. पण खोडसाळपणे जी बातमी आलेली आहे लोकसत्ताला ती एकदम चुकीची बातमी आहे आणि सगळ्या स्वयंसेवक आणि सगळ्या हिंदू समाजाच्या मनामध्ये डॉक्टर केशव बळीराम हेडगेवारांचं जे आदर स्थान आहे ते कधीही कमी होणार नाही.